नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मेहनत, मेहनत, मेहनत आणि फक्त मेहनत बरोबर यश, बरोबर सक्सेस. जीवनामध्ये जीवन जगत असताना तुम्हाला यश कोणत्याही क्षेत्रामध्ये मिळवायचं असेल, ते क्षेत्र MPSCच नाही, UPSCच नाही, पोलीस भरतीच नाही, तर इतर कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्हाला जर यश मिळवायचं असेल, त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल, तर त्या ठिकाणी तुम्हाला फक्त आणि फक्त मेहनतच करावी लागते. खूप कष्ट त्या ठिकाणी तुम्हाला घ्यावे लागतात आणि तर आणि तरच तुम्हाला त्या ठिकाणी यश मिळत असतं, सक्सेस मिळत असतं. असंच एक आमच्या गावचं उदाहरण. आमचं गाव एक खेडेगाव आहे. मुक्ताईनगर तालुक्यातील मालखेडा म्हणून हे एक गाव आहे आणि या गावामध्ये प्रत्येक वर्षी कमीत कमी 2 आणि जास्तीत जास्त 3 ते 4 विद्यार्थी कॉम्पिटिटिव्ह एक्झाममध्ये यशस्वी होत आहेत. आतापर्यंत जवळजवळ 28 ते 30 या प्रमाणामध्ये संख्या यशस्वीतांची झालेली आपल्याला दिसते. त्याचं कारण तुम्हाला समजलंच असेल. आता याचं कारण काय आहे, ते प्रत्येक वर्षी त्या गावामधून, गावाची जे लोकसंख्या आहे खूप अशी मोठी लोकसंख्या नाही आहे, जास्तीत जास्त 3000 ते 3500 लोकसंख्या असलेलं गाव, परंतु या गावामधून प्रत्येक वर्षी 2 विद्यार्थी, 4 विद्यार्थी कॉम्पिटिटिव्ह एक्झाममध्ये यशस्वी होत आहेत, त्या ठिकाणी सक्सेस मिळवत आहेत. तर यामागे फक्त आणि फक्त त्या विद्यार्थ्यांची मेहनत, मेहनत, मेहनत आणि फक्त मेहनत या ठिकाणी दडलेली आहे. त्याच्यामुळेच, या सर्व गोष्टीमुळेच हे विद्यार्थी यशस्वी होत आहेत. बघा, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी लाईव्ह दाखवतो की हे जे विद्यार्थी आहे कशा मेहनतीने, कशा प्रकारे शारीरिक चाचणी करत असतात प्रत्येक आठवड्याला.
हे तुमचं फिजिकल असेल, फिजिकलची चाचणी असेल, तुमची लेखी परीक्षा असेल, लेखी परीक्षेची चाचणी असेल, कशा प्रकारे खूप मेहनत करून, कष्ट करून, जिद्दीने त्या ठिकाणी पेटून उठतात आणि कशी मेहनत करत आहेत, तर हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवत आहे. बघा, लाईव्ह पहा कसे मुलं मेहनत करत आहे आणि आपल्या जीवनामध्ये यश मिळवत आहेत. बघा लाईव्ह बघा, 1600 मीटर रनिंग या ठिकाणी चालू झालेली आहे. गावाकडील जो रस्ता आहे त्या रस्त्यावरतीच, म्हणजे जो मेन हायवे रोड आहे त्या हायवे रोडवरतीच हे सर्व मुलं चाचणी घेत असतात. या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व विद्यार्थी मित्रांना हेच सांगायचं आहे की खेड्यागावातील जे विद्यार्थी असतात ते कशा प्रकारे मेहनत घेतात, कशा प्रकारे खडतर मेहनत घेतात. बघा, अक्षरशः जो मेन रस्ता आहे त्या रस्त्यावरती हे पोलीस भरतीची सराव चाचणी चालू आहे. याच्यामध्ये पोलीस भरतीसाठी जे शैक्षणिक पात्रता लागते त्या शैक्षणिक पात्रतेचेच विद्यार्थी या ठिकाणी नाही तर इयत्ता 9वी असेल, इयत्ता 10वी असेल, इयत्ता 11वी असेल, तर अशा प्रकारचं शिक्षण घेणारे विद्यार्थीसुद्धा या गावामध्ये तयारी करत असतात. आता या 1600 मीटर रनिंगचा स्पीड वाढलेला आहे.
प्रत्येक विद्यार्थी त्या ठिकाणी प्रयत्न करत आहे की आपण अग्रेसर कसं व्हावं, आपला पहिला नंबर कसा यावा, त्यासाठीच प्रत्येक विद्यार्थी प्रयत्न करत आहे. बघा, कष्ट, मेहनत, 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 मेहनत आणि फक्त मेहनत या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दिसून येत आहे. प्रत्येक कॅन्डिडेट हा प्रयत्न करत आहे की आपण सगळ्यांच्या पुढे कसं जाऊ आणि पहिला नंबर कशा प्रकारे पटकावू, किंवा जे 1600 मीटर या रनिंगचं जो टायमिंग आहे या रनिंगचा, तो टायमिंग आउट ऑफ कसा मारू, आउट ऑफ मारण्याचा प्रयत्न प्रत्येक विद्यार्थी त्या ठिकाणी करताना दिसत आहे. बघा, रस्त्याच्या आजूबाजूला काही पादचारी येत आहेत, काही गाड्या येत आहेत, जात आहेत. जो या ठिकाणी पहिला विद्यार्थी दिसत आहे, हा पहिला विद्यार्थी आणि बाकीचे विद्यार्थी यांच्यामध्ये त्या ठिकाणी खूपच असं अंतर दिसून येत आहे.
अक्षरशः प्रत्यक्ष लाईव्ह पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व विद्यार्थी मित्रांना दाखवत आहोत की कशा प्रकारे मुलं मेहनत करतात. शाबास रे पठ्ठ्या, अरे बापरे, बघा किती मेहनत आहे, किती त्या ठिकाणी दम लागतो. आताच्या काळामध्ये पोलीस होणं किंवा कोणतीही वर्दीधारक नोकरी मिळवणं एवढं सोपं नाही आहे, खूप कठीण आहे. बघा, आणि त्यातले त्यात 1600 मीटर धावणे यामध्ये खूप आणि खूपच कठीण असतं. बघितली मुलांची मेहनत. तर अशा पद्धतीने खेड्यागावातील मुलं हे मेहनत करत असतात आणि आपल्या पदरी यश मिळवत असतात, आपल्या पदरामध्ये यश मिळवून घेत असतात. तर मेहनतशिवाय पर्याय नाही आहे मित्रांनो. एक तुम्हाला छान असं उदाहरण देतो. उदाहरणार्थ तुमची पोलीस भरती आहे. पोलीस भरतीमध्ये 50 मार्कांचं फिजिकल असते आणि 100 मार्कांचं लेखी परीक्षा असते. तर या 150 मार्कांपैकी तुमचं अंतिम मेरिट लागत असते. उदाहरणार्थ 50 मार्कांचं फिजिकल आहे, तुमचा त्याच्यामध्ये गोळा असेल, तुमची रनिंग असेल, तुम्ही गोळा फेकू नका, गोळ्याला असा पुंजून ठेवून द्या घरी. काय करा, गोळ्याला असा पुंजून ठेवून द्या, त्याला मस्त शेंदूर लावा, काही अगरबत्ती लावा, अजून काही कुकू गिकू जे काही असेल ते लावून त्याला ठेवून द्या घरामध्ये, फेकू नका. आणि रनिंग करू नका, फक्त घरात असे बसून राहा. काय करा, फक्त घरात असे बसून राहा, रनिंग करू नका, बरोबर. हे झालं तुमचं फिजिकल, हे झालं मग तुमचं फिजिकल कंप्लीट. त्याच्यानंतर लेखी परीक्षा. लेखी परीक्षा किती मार्कांची असते? 100 मार्कांची असते. पुस्तकं आणा, बाजारामधून विकत घेऊन या. मी असं म्हणत नाही की पुस्तकं आणू नका, तुम्ही पुस्तकं आणा, पण काय करा, त्या पुस्तकांचं आणा त्या कपाटामध्ये ठेवून द्या, नाहीतर मग जवळ घ्या आणि असे असे बसून राहा आणि समोर ठेवा ते पुस्तकं तुमच्या. काय करा, ते पुस्तकं सगळे सगळे तुमच्या समोर ठेवा आणि असं बसून राहा फक्त डोळे लावून, पुस्तकं खोलूही नका, तसे तसेच पुस्तकं ठेवा.
आणि हा काय होईल मग तुमचा अभ्यास होईल, पोलीस भरतीचा लेखी परीक्षेचा अभ्यास होईल. आणि मग हे सर्व झाल्यानंतर लेखी परीक्षेला जा, फिजिकलला जा आणि ते सगळं त्या दोन्ही परीक्षा द्या. मग त्या ठिकाणी तुम्ही यशस्वी व्हाल, बरोबर ना? यशस्वी व्हाल ना? यश मिळेल ना तुम्हाला? <laughs> कसं काय यश मिळणार, कसे काय सक्सेस व्हाल? अरे तुम्हाला मेहनतच घ्यावी लागेल. काय तुम्हाला या ठिकाणी मेहनत, मेहनत, मेहनत आणि फक्त मेहनत, मेहनतशिवाय पर्याय नाही. तुम्हाला त्या ठिकाणी चांगली रनिंग करावी लागेल, चांगला गोळा फेकावा लागेल, चांगला रातन दिवस, रात्राचा दिवस आणि दिवसाची रात्र करून तुम्हाला त्या ठिकाणी अभ्यास करावा लागेल, चिंतन करावं लागेल, मनन करावं लागेल, पुस्तकाचे पुस्तकं पाठ करावं लागतील. तर आणि तरच तुम्ही तुमच्या लेखी परीक्षेमध्ये आणि तुमच्या ग्राउंडच्या परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारे मार्क घेसाल आणि यशस्वी होसाल. पोलीस भरतीच नाही, मग ते कोणतंही क्षेत्र असो, त्या क्षेत्रामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल, सक्सेस मिळवाल. यामागे काय आहे वैशिष्ट्य, काय आहे खरं? मेहनत. मेहनतशिवाय पर्याय नाही. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला लाईव्ह दाखवलं मी की गावाकडचे मुलं कशा प्रकारे मेहनत घेत असतात आणि या मेहनतीच्या भरोशावर आपल्या जीवनामध्ये सक्सेस घेऊन येतात, सक्सेस मिळवतात, यशस्वी होतात. तर एक विशेष या ठिकाणी तुम्हाला सांगतो मित्रांनो की पोलीस भरतीमध्ये विशेषतः खेड्यागावातील जो विद्यार्थ्यांचा गट आहे हा जास्त प्रमाणामध्ये असतो आणि हेच विद्यार्थी या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये यशस्वी होत असतात. पण कसे? फक्त तो गोळा असा पुंजून ठेवला तसे का, किंवा पुस्तकं फक्त समोर ठेवले म्हणून तसे का? तर नाही, या ठिकाणी खूप मेहनत घ्यावी लागते, कष्ट घ्यावे लागतात आणि तर आणि तरच तिथं तुम्हाला यश मिळत असते. तुम्हाला सांगितलंच की प्रत्येक वर्षी आमच्या गावामधील कमीत कमी 2 आणि जास्तीत जास्त 3 ते 4 विद्यार्थी हे सक्सेस होता म्हणजे होताच, यशस्वी होता म्हणजे होताच. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हेच सांगायचं होतं मित्रांनो, कष्टाशिवाय पर्याय नाही, मेहनतशिवाय पर्याय नाही. म्हणून या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.